असं आहे, गेल्या अनेक वर्षापासून आत्ताचा raver loksabha किंवा पूर्वीचा जळगाव loksabha मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. शिवसेना असेल किंवा आत्ता महायुती असेल, पूर्वाश्रमीच्या मतदारसंघातले म्हणजे स्वर्गीय डॉक्टर गुणवंतराव सरोदे, स्वर्गीय YG Mahajan sir, स्वर्गीय हरिभाऊ जावळे यांनी या पूर्वीच्या जळगाव raver loksabha मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे आणि गेल्या 10 वर्षापासून या raver loksabha मतदारसंघाचं नेतृत्व रक्षाताई खडसे करीत आहेत. मला असं वाटतं की या सगळ्या परंपरांचा विचार करता आणि एकंदरीत नरेंद्र मोदींनी जे गेल्या 10 वर्षात सर्वसामान्य नागरिकांसाठी केलेले विकास कामं आहेत, मग त्यात जनधन खातं असेल, प्रत्येकाच्या सगळ्यांना महिन्याला रेशन देण्याचा विषय असेल, सगळ्यांना गॅस सिलेंडर देण्याचा विषय असेल, महिला बचत गटांना न्याय देण्याचा विषय असेल, त्यांना अनुदान देण्याचा विषय असेल, मला असं वाटतं की या आणि अनेक योजना, एका मिनिटात सगळ्या योजना आपल्यासमोर बोलणं शक्य नाही, पण सर्वसामान्य नागरिक हा राष्ट्रीय सुरक्षेचा विषय असेल, महिलांची सुरक्षा असेल, महिलांचं उत्थान असेल, महिला स्वतःच्या पायावर सक्षमीकरणाचा विषय असेल, मला असं जे काल मतदान केल्यानंतर तुम्ही पत्रकार मंडळी किंवा सगळेजण एक्झिट पोल, प्री पोल अशा प्रकारचं करतात, मला रूट लेवलला काम केल्यानंतर असं वाटतं की सर्वसामान्य मतदार जाती धर्माच्या पलीकडे जाऊन नरेंद्र मोदींच्या कार्यावर विश्वास ठेवून तो मतदान करणार आहे. आणि लोकसभेची निवडणूक, विधानसभेची, नगरपालिका, विधानसभा किंवा पंचायत समिती, ग्रामपंचायत निवडणुका वेगळ्या असतात. राष्ट्रीय सुरक्षेचा विषय असेल, श्रीराम मंदिराचा विषय असेल किंवा काश्मीरमधून 370 कलम 35 हे रद्द करण्याचा विषय असेल, या सगळ्यांचा सारांश रूपाने विचार करता मला असं वाटतं की 200% चांगल्या मताधिक्याने खासदार रक्षाताई खडसे यांना महायुतीचे उमेदवार म्हणून नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी, 400 पार करण्यासाठी ही जागा निश्चित भारतीय जनता पार्टी महायुतीची विजय होईल हा मला विश्वास आहे.